नमस्कार. आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण लाईव्ह आलेलो आहे. एक pik vima दोन हजार पंचवीसचा कसा मिळवायचा, ज्या मुद्द्यावरती वारंवार शेतकरी फोन करतायत. नवे नवे तर शेतकऱ्याच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे की दोन हजार चोवीसचा pik vima कस दोन हजार पंचवीसचा pik vima कसा मिळवायचा. या संदर्भात हा डिटेल व्हिडिओ ही मी तुमच्यासाठी बनवतोय. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? जर कोणी लाईव्ह असेल तर कृपया मला कळवा माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का, कारण महत्त्वाची बातमी, महत्त्वाच्या गोष्टी ह्या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्या आमच्या संबंधित सर्व शेतकरी भावांसाठी आहे, म्हणून आज हा व्हिडिओ आपल्यासाठी मी बनवतोय. कारण ही युनिक टेक्निक, जसे आपले ट्रिगर कॅन्सल झाल्यानंतर शेतकरी तक्रारी करता येत नाहीत, बाबा मग आता pik vima मिळेल कसा, याच्या विवंचनेमध्ये होते आणि ती विवंचना कशी कमी करता येईल आणि कुठपर्यंत शेतकऱ्यासाठी पोहोचता येईल यासाठी खऱ्या अर्थानं हा प्रयत्न मी तुमच्यासाठी करतोय. काही गोष्टी मी तुमच्या समोर सांगणार आहे विशेषतः या पीक विम्यासंदर्भात, म्हणून माझा आवाज आपल्यापर्यंत जर पोहोचत असेल, जो कोणी लाईव्ह असेल तर कृपया कमेंट करून मला कळवा, जेणेकरून मी ही व्हिडिओ आपल्यासाठी समोर सुरू करतोय. नव्हे तर हा व्हिडिओ नुसता काही वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी नाही, माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी तर आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांनी pik vima काढलेला आहे, मग ते सोयाबीन असो, मका असो, तूर असो, मग अवंतर कुठलंही पीक असो, ज्या ज्या पिकाचा तुम्ही pik vima काढलेला आहे, कपाशीचा, सर्व पिकाचा, या सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ मी आपल्या समोर मांडतोय. भावांनो, या व्हिडिओ जेव्हा आपण करतोय, जी अपडेट तुम्हाला देणार आहे त्या अपडेटमध्ये काही गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक समजाव्या लागतील, कारण समजायला तुम्हाला काही गोष्टी कठीण जातील, म्हणून ह्या गोष्टी काळजीपूर्वक समजा. मी उदाहरणार्थ माझा एरिया सांगणार आहे, पण तुम्ही तुमचा एरिया त्याला गृहीत धरून ह्या गोष्टी समजून घ्यायची तयारी ठेवा. हे स्पष्टपणे अति क्लिअररित्या तुम्हाला कळेल असं मी सांगण्याचा माझ्याकडून प्रयत्न करतोय. आपणही या गोष्टी पूर्ण समजून घ्याव्यात, ही सुद्धा तुमच्या आमच्या पाहणाऱ्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. काही गोष्टीला मी सुरुवात करतोय की दोन हजार पंचवीसचा या वर्षीचा pik vima मिळवायचा कसा, हा जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे. तर आज आपले ट्रिगर कॅन्सल झाल्यानंतर एकच गोष्ट आपल्या हाती राहिलेली आहे, पीक कापणी प्रयोग. आता हा नेमका पीक कापणी प्रयोग असतो तरी काय, हा बऱ्याच जणांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे भावांनो. आता हा जो पीक कापणी प्रयोग आहे आणि हा पीक कापणी प्रयोग नेमका होतो कसा आणि कशा पद्धतीने होतो हे खऱ्या अर्थाने मी तुमच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतोय. आज समजा तुमचा जो कोणता जिल्हा असेल, आता मी माझा उदाहरण सांगतोय वाशिम जिल्ह्यातला मालेगाव तालुका. समजा मालेगाव तालुक्यातला आमचं महसूल मंडळ येतं चांडस. मग चांडस महसूल मंडळामध्ये आता आमच्या एक आपल्या जिल्ह्यामध्ये मेजर पीक आहे सोयाबीन. कुठल्या जिल्ह्यात कोणतंही पीक असू शकतं, त्या पिकानुसार तुम्ही गृहीत धरा. व आमच्या जिल्ह्यातलं मेजर पीक आहे सोयाबीन आणि सोयाबीन पिकासाठी समजा चांडस मंडळ आहे, या चांडस मंडळामध्ये हे प्रयोग कोण्या कोण्या गावात केलेले असतात याची माहिती तुम्हाला अगोदर घ्यावं लागेल. आता ही माहिती कुठून भेटतं, एकतर कृषी विभागातून भेटतं, तहसीलमधून भेटतं आणि तुम्हाला ही माहिती ती कलेक्ट करावं लागेल. कारण पीक कापणी प्रयोग तीन यंत्रणा करत असतात. एक महसूलची यंत्रणा पीक कापणी प्रयोग करतो, एक जिल्हा परिषदेची यंत्रणा पीक कापणी प्रयोग करते आणि एक यंत्रणा कृषी विभागाची पीक कापणी प्रयोग करत असते. या तीनही यंत्रणा पीक कापणी प्रयोग करतात. आता एका मंडळामध्ये म्हणजे एका मंडळामधला जर आपण विचार केला तर या तिन्ही मंड तीनही यंत्रणेला आपल्या मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग करावं लागत असतात. आता पीक कापणी प्रयोग यांना डिव्हाइड केलेले असतात. पीक कापणी प्रयोगाचा जो एरिया येतो तो रॅन्डम पद्धतीने आपल्याला निवडला जातो असं त्यांचं मत असतं. पण ठीक आहे, ते जरी आपल्या हातात आता उरलं नाही तर आपल्या हातात काळजीपूर्वक पीक कापणी प्रयोग करण्यासाठीचं काम उरलेलं आहे आणि हे आपल्याला काळजीपूर्वक खऱ्या अर्थानं करावं लागेल, तरच आपल्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये pik vima पडल, अन्यथा pik vima शेतकऱ्याला मिळणार नाहीये. ही मात्र तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ जे जे पाहत असाल त्या त्या गावातल्या त्या माणसापर्यंत, <coughs> त्या तालुक्यापर्यंत, त्या शेतकऱ्यापर्यंत आणि जे जे माझे भाऊ जो कोणी समाजासाठी काम करतो, जो शेतकऱ्याच्या बाजूने, माझी त्याला सुद्धा विनंती आहे, काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघून आपण आपल्या शेतकऱ्यासाठी ही मदत केली पाहिजे, ही सुद्धा विनंती करतो. आता मी माझ्या थेट मुद्द्याशी हात घालतोय. समजा आमचं मंडळ आहे चांडस, मालेगाव तालुक्यामधलं. चांडस मंडळामध्ये सोयाबीनचे दोन प्रयोग करणार आहे महसूल विभाग. महसूल विभाग म्हणजे तलाठी. आता तलाठी दोन प्रयोग करणार आहे, तर एक प्रयोग एक डो डोंगरकिनी या गावात होणार आहे, एक प्रयोग प्रयोग रेगाव या गावामध्ये होणार आहे आमच्या रेन्यू मंडळातला. दुसरा आता आजच शिरपूर मंडळामध्ये सुद्धा काही गाव आमचे शिरपूर मंडळात येतात, शिरसाळ्याला एक प्रयोग होणार आहे आणि एक प्रयोग बोराळ्याला होणार आहे. हे महसूल मंडळाचे प्रयोग आहेत भावांनो. दुसरा प्रयोग सांगतो तुम्हाला. दुसरा प्रयोग करतात जिल्हा परिषदेचे. जिल्हा परिषद म्हणजे गावातले सचिव, सचिव म्हणजे ग्रामसेवक, जे ग्रामपंचायतीला सचिव असतात त्यांना हे प्रयोग करावे लागतात. आता चांडस मंडळामधले जे आमचे प्रयोग येतात, एक पडतो धारपिपरीला आणि एक पडतो पांगरखेड्याला आमचा प्रयोग. हे प्रयोग करणार आहे सचिव. तिसरी गोष्ट, या सर्कलचा प्रयोग कुठे होणार आहेत तर तो प्रयोग होणार आहे चांडस सर्कलचा एक होणार आहे मिर्झापूरला आणि दुसरा, ह्या सारे प्रयोग असे तीनही यंत्रणा करत असतात. दोन दोन प्रयोग एका गावामध्ये पीक विम्याचे केले जातात. आता मी जे गावाचं नाव सांगितलं त्या गावामध्ये दोन दोन प्रयोग होतात, म्हणजे एका मंडळामध्ये हे सर्व प्रयोग केलेले जातात भावांनो. आणि हे प्रयोग केल्यानंतर ही यंत्रणा आपला त्या मंडळाचं, त्या रेन्यू सर्कलचं पूर्ण तयारी होते हे प्रयोग झाल्यानंतर, आणि मग मात्र pik vima केला जातो, पीक विम्याचा ॲव्हरेज काढल्या जातं. आता दुसरी याच्यात एक महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती तुमचं उत्पन्न आहे, म्हणजे उत्पन्न म्हणजे पाच वर्षाची सरासरी. आता पाच वर्षाची सरासरी टॉप वन तुमच्या जिल्ह्यातली किती येते? आता आमच्या जिल्ह्यातली पाच वर्षाची सरासरी जवळपास जी निघलेली आहे, म्हणजे सात पैकी जे चांगलं उत्पन्न देणारे पाच वर्ष असतात त्याच्यापैकी टॉप पाच वर्षाची सरासरी आमची निघलेली आहे सोळा क्विंटल त्रेपन्न किलो ही आमची पाच वर्षाची टॉप वनची सरासरी निघलेली हेक्टरी. ही हेक्टरी सांगतोय मी तुम्हाला, जे पाच वर्ष आपण सिलेक्ट केलेले तर मागील चांगलं उत्पन्न असणारे त्याचं हेक्टरी झालेलं आहे सोळा क्विंटल त्रेपन्न किलो. ह्यो आपला पूर्ण हेक्टरचा ॲव्हरेज उत्पन्न पाच वर्षात निघाला. आता याच्यापेक्षा जेवढं कमी निघल उत्पन्न ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्या त्या शेतकऱ्याला त्या पटीमध्ये पीक विमा मिळेल. आता आपल्या इकडलं सांगतोय मी, आपल्या इकडे ॲव्हरेज कमी चालू आहे. मग आता हे शंभर गुंठ्यामध्ये प्रयोग होतो, म्हणजे एका हेक्टरचा प्रयोग असतो. प्रयोग होताना हा प्रायोगिक तत्वावर अर्ध्या किंवा एका गुंठ्यावर केला जातो. मग एका गुंठ्यावर जेवढं उत्पन्न तिथं बढवून निघल त्या उत्पन्नाचं शंभर गुंठ्यामध्ये कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्यानुसार हे उत्पन्न काढलं जातं. भावांनो, खरं तर मेक इथंच आपली कमी पडतंय, आपल्याला इथंच ध्यान द्यावं लागणार आहे. एक, तुम्ही ज्याही जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असाल, वाशिम जिल्ह्यातून बघत असाल तर मी तुम्हाला क्लिअर सांगतोय, सोयाबीनचं हेक्टरी पाच वर्षाची सरासरी उत्पन्न सोळा क्विंटल सोळा क्विंटल त्रेपन्न किलो एवढं आपलं निघतंय, म्हणजे साडे सोळा क्विंटल आपलं उत्पन्न निघतंय ॲव्हरेजमध्ये पाच वर्षाचं. आणि बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांनी जर कोणी बघित असेल तर त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातलं हे उत्पन्न जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळवा, एसीओ कार्यालयातून मिळवा, आपापल्या कार्यालयातून तुम्ही मिळवू शकता. आता हे जेव्हा उत्पन्न मिळालं, आता याच्यापैकी आम्ही जेव्हा पीक कापणी प्रयोगाला खाली बसतो, समजा पीक कापणी प्रयोग करताना एका गुंठ्यामध्ये तुम्हाला चार किलो सोयाबीन झालं, उदाहरणार्थ एका गुंठ्यामध्ये चार किलो तुम्हाला सोयाबीन झालं तर एका हेक्टरमध्ये ते किती होईल, चार क्विंटल होईल तुम्हाला. एका हेक्टरमध्ये ते सोयाबीन तुम्हाला चार क्विंटलमध्ये होईल, कारण शंभर गुंठ्यामध्ये ते डिवायडेशन तुम्ही केलं तर. मग अशा पद्धतीचं जे तुमचं त्यावेळेचं कॅल्क्युलेशन आलेलं आहे ॲव्हरेज, मग त्या सोळा क्विंटल त्रेपन्न किलो मधून ते मायनस होईल आणि तो तुम्हाला पीक विमा मिळेल. दुसरी एक अट इथं अजून शासनानं आपल्या डोक्यावर घालून ठेवलेली आहे, जोखीम फक्त सत्तर टक्के मिळेल. सत्तर टक्के म्हणजे वरची तीस टक्के सत्तर टक्क्यापर्यंत जोखीम आहे, तीस टक्के वरची त्यांनी कॅन्सल केलेले आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे जर कदाचित इथं सोळा क्विंटल त्रेपन्न किलो आहे आणि हे जर तेरा क्विंटल चौदा पंधरा क्विंटल पर्यंत आलं तर पीक विमा फार कमी पद्धतीत मिळेल, नवे नवे तर मिळणार सुद्धा नाही. ही परिस्थिती सुद्धा तुमच्या आमच्यावर येऊ शकतो. म्हणून पीक कापणी प्रयोग करताना गावागावातल्या शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे. आम्ही एकटे पूर्ण ठिकाणी पोहोचू शकत नाही आणि पूर्ण लोकांना सांगू सुद्धा शकत नाही, म्हणून ऑनलाईन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकतोय भावांनो. हा नीटपणे तुम्हाला समजून घ्यावा लागेल. कदाचित त्याच्यात अडचणही आली तर शंभर टक्के आम्हाला कॉल करा, आम्ही तुमच्यासोबत उभे आहोत, त्याबद्दल दुमत नाहीये. परंतु हे प्रयोग करताना तुम्हाला गाव पातळीवर हजर राहावं लागल.
त्या गाव पातळीवर कृषी सहाय्यकानं उदाहरणार्थ तुमच्या गावात पीक कापणी प्रयोग केला, तुमच्या सरपंचाला सही करावं लागते तिथं, त्या गावातल्या सरपंचांना सुद्धा करावं लागतो, शेतकऱ्यांना सुद्धा सही करावं लागते आणि तिथल्या स्थानिकचे दोन लोक पुरावेदार सुद्धा असतात. म्हणजे असे चार पाच जण मिळून तो प्रयोग केला जातो आणि त्या प्रयोगाचं कॅल्क्युलेशन वजन जाग्यावर केलं जातं. हे लक्षात ठेवा, म्हणजे कापण्यापासून तर करण्यापर्यंत जाग्यावर केलं जातं आणि हे करण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा ते एक तास लागतो. तुम्हाला तुमच्या गावचा pik vima आणि तुमच्या स्वतःचा pik vima मिळवण्यासाठी फक्त अर्धा तास वेळ द्यायचा आहे. हा अर्धा तास वेळ तुमच्या गावाचा, तुमच्या मंडळाचा आणि तुमचा pik vima मिळवण्यासाठी कामी पडेल. म्हणून माझे हात जोडून शेतकऱ्याच्या पोरांना नम्रपणे विनंती आहे की पीक कापणी प्रयोग आपल्या गावात, आपल्या मंडळात कुठे होतोय याच्यावर पूर्णतः लक्ष देणे आणि त्या पीक कापणी प्रयोगावर आपण स्वतः उभं राहणे आणि ते पीक कापणी प्रयोग करून घेणे ही सुद्धा तुम्हाला विनंती करतोय भावांनो. कारण सर्व ठिकाणी आम्ही पोहोचू शकत नाही. खरं तर हे प्रयोग आता आठ दहा दिवसात सर्व होऊन जाणार आहेत, कारण सोयाबीन दहा दिवसाच्या वर राहणार नाहीये. म्हणून आठ दहा दिवसामध्ये सोयाबीन पूर्ण होऊन जाणार आहे तो प्रयोग आणि हे प्रयोग आता सुरू झालेले आहेत. परंतु आपलं कोणाचं ध्यान नाहीये, प्रयोग होतात कुणीकडे जातात कुणीकडे, कोणीतरी गावात येतंय सह्या मारून द्या म्हणतंय, प्रयोग करायचा तुम्हाला भेटून जाईल, उत्पन्न कमी टाकतो, या भरोशावर कोणीही राहू नका. मला इमानदारीनं तुम्ही सांगा, मलाही माहिती आहे ना मलाही माहिती आहे, या वर्षीचं उत्पन्न कुठल्याही शेतकऱ्याला, कुठलाही शेतकरी धरला तर तीन दोन एकरी या लागलं म्हणजे हेक्टरचं पकडलं तर सहा क्विंटलच्या वर येणार नाही. ही परिस्थिती आज वाशिम जिल्ह्याची झालेली आहे भावांनो. म्हणून आपल्या जिल्ह्यातल्या संपूर्ण गावागावातल्या शेतकऱ्याच्या पोरांना माझी विनंती आहे, आपल्या गावातला पीक कापणी प्रयोग जर आपण नीट केला तर बरोबर जिल्ह्यातले पीक कापणी प्रयोग येतील आणि जिल्ह्याचे पीक कापणी प्रयोग जर व्यवस्थित आले तर प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी ज्यांनी pik vima काढलाय त्या प्रत्येक शेतकऱ्याला पीक विम्याचा लाभ हा आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र तुम्हाला मी ठामपणे सांगतोय. ही टेक्निक पुन्हा तुम्हाला कोणी इतक्या ताकदीनं समजावून सांगल नाही सांगल मला माहिती नाही, परंतु जे माझ्याकडे नॉलेज आहे ते आज तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचं काम करतोय. आणि हे नॉलेज हा संपूर्ण महाराष्ट्रात हाच क्रायटेरिया आहे, कुठेही बदल नाहीये. हा क्रायटेरियामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही बदल नाहीये, सर्वांना पीक कापणी प्रयोगच करणे आणि त्याचा क्रायटेरिया हाच संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आहे. म्हणून किमान आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तुला सुद्धा जागा झालं पाहिजे आणि हे पीक कापणी प्रयोग करून घेतले पाहिजे. पीक कापणी प्रयोग करताना दुसरी काळजी काय घ्यायची तुम्हाला? पीक कापणी प्रयोग करताना दुसरी काळजी तुम्हाला अशी घ्यायची आहे की संबंधित जेव्हा तुम्ही पीक कापणी प्रयोगाचा आराखडा आखता तेव्हा हे लोक काय करतात, आपल्याला मीटर आपण एवढं इझिली ध्यान देत नाही की टेप किती पडा लागला आणि किती दूर चालला. हे टेप सुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं पाडायचं आहे, कुठे ठेवायचं आहे आणि किती क्षेत्रफळ बराबर तेवढं झालं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला टेपनं मोजून दाखवतात ते. परंतु ते मग जास्त घेतात आणि मग उंबरठा आपलं उत्पन्न वाढतं भावांनो, आणि ते उत्पन्न वाढलं या पीक कापणी प्रयोगाचा फटका संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला पडतो, तुमच्या गावाला पडतो, तुमच्या गावातल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा पडतो. एका मंडळामध्ये जवळपास एका जे मंडळ असते आपलं, ह्या एका मंडळामध्ये जवळपास आपले सोळा प्रयोग होतात.
एका मंडळामध्ये अंदाजे सोळा प्रयोग होतात आपले आणि हे सोळा प्रयोग होत असताना या सोळाही प्रयोगाचा ॲव्हरेज त्या मंडळासाठी लागू असतं. मंडळातला एकही प्रयोग आपण सोडला नाही पाहिजे. गावागावातल्या सर्व लोकांना आपण संपर्क केला पाहिजे. माझा तर हात जोडून नम्रपणे विनंती, जे जे लोक काम करतात, जे जे लोक समाजासाठी धावतात, जे जे गावचे सरपंच आहेत आपण, जे जे लोक समाजासाठी उत्तम काम करतात, त्या सर्व लोकांनी कृपया शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. आपण सुद्धा शेतकऱ्याची लेकरं, हात जोडून नम्रपणे विनंती आहे. दोन तीन वर्षापासून तुम्हाला पीक विमा पडतोय, पण यावर्षी मी सुद्धा हतबल आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. हा व्हिडिओ गावागावातल्या शेतकऱ्यापर्यंत सुद्धा जाऊ द्या, त्या लोकांपर्यंत जाऊ द्या की जे लोक आपल्याला मदत करतील, ही सुद्धा तुम्हाला या विनंती करतोय. आता जे सोळा प्रयोग होणार आहेत भावांनो, तुमच्या मंडळामध्ये सोळा प्रयोग होणार आहेत आणि या सोळा प्रयोगाचा ॲव्हरेज काढणार आहे. तुम्हाला काय वाटेल, तुमच्या गावाचा प्रयोग केला म्हणजे विषय संपला नाही, आपल्याला आपलं गाव सुद्धा नीट करून घेणे आणि संपूर्ण मंडळाच्या सोळा प्रयोगावर सुद्धा ध्यान देऊन उभं राहणं आहे. आपले मित्र ज्या गावात आहेत त्या गावातल्या लोकांना फोन लावणे हे फार, तुम्ही म्हणसाल मग आता हे सोळा लोक गावाचे प्रयोग होतील हे कसे माहीत पडतील आम्हाला? फार सोपी टेक्निक आहे. प्रत्येक गावातल्या कृषी सहाय्यकाला फोन लावायचा, सांगा साहेब तुमच्याकडे आपल्या मंडळातले प्रत्येकानं आपल्या गावातल्या कृषी सहाय्यकाला फोन लावायचा, साहेब आपल्या गावात पीक कापणी प्रयोग आहे का? त्यानं जर म्हणलं आपल्या गावात नाही, आपला पीक कापणी प्रयोग नाही, तर थेट तलाट्यांना फोन लावायचा, तलाठी साहेबांना विचारायचे साहेब आपल्या गावात पीक कापणी प्रयोग आहे का? त्यांनी जर म्हणलं यस ओके, त्यांनी जर नाही म्हणलं तर थेट सचिवाला फोन लावायचा, साहेब आपल्या गावात पीक कापणी प्रयोग आहे का? या तिघांपैकी एकाचा तरी पीक कापणी प्रयोग आपल्या मंडळात असतो म्हणजे असतो, हे तुम्हाला कुठेही शोधायचं काम नाही. फक्त आपल्या गावात नसला कदाचित तर बाजूच्या कुठल्या तरी आपल्या गावाच्या दुसऱ्या गावाच्या मध्यंतरी असेल, हे सुद्धा तुम्हाला कॅल्क्युलेशन कळून जातं. प्रत्येकानं विचारून घ्या आपल्या गावातल्या या तीन अधिकाऱ्याला, तुम्हाला कळून जाईल आणि ते सुद्धा सांगतील आपल्या गावात नाही बाजूच्या गावात आपला प्रयोग आहे, हे सुद्धा तुम्हाला कळून जाईल. कदाचित असं होता कामा नये की तुमचं शेत पूर्ण खरडून गेलं आणि पीक कापणी प्रयोग रस्त्यावरच्या चांगल्या शेतात झाला, आणि असं जर कदाचित झालं तर याच्यामध्ये आम्हीही काही करू शकणार नाही, तो संपूर्ण लॉस शेतकऱ्याचा होणार आहे आणि फायदा पीक विमा कंपनीचा होणार आहे भावांनो. त्याच्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती की हे पीक कापणी प्रयोगावर आपण अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याने आणि काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. फार सोपी गोष्ट आहे, तुमचा अर्धा तासच आपल्याला लागतो पीक कापणी प्रयोग करायला. तुमच्या अर्ध्या तासाच्या पीक कापणी प्रयोगानं अख्ख्या गावाला पैसे मिळतात, तुमच्या प्रत्येकाच्या अर्धा अर्धा तासाच्या हिशोबानं पकडून घ्या, अख्ख्या सर्व मंडळाला पैसे मिळतात. म्हणून माझी सुद्धा नम्रपणे विनंती. पुन्हा एकदा एक गोष्ट तुम्हाला रिपीट करून सांगतो, पीक कापणी प्रयोग तीन लोक करतात. एक कृषी सहाय्यक, दोन तलाठी, तिसरं सचिव, ग्रामसेवक, हे तीन लोक पीक कापणी प्रयोग करत असतात. आता हे तीन लोक पीक कापणी प्रयोग करतात, या तिघांना फोन लावायचे, आपल्या गावात पीक कापणी प्रयोग आहे, तिथं आपण स्वतः आवर्जून हजर राहायचं. यांच्यासोबत यांच्यासोबत पीक विमा कंपनीवाला सुद्धा एक प्रतिनिधी असतो. अजिबात त्यांना घाबरायची तुम्हाला गरज नाही. ते म्हणतील की आम्ही असं आहे, आम्ही तसं आहे, आमचं जिओ टॅगिंग आहे, कुठलंही जिओ टॅगिंग कुठलंही काय, आम्हाला चांगलं शेत घ्यावं लागतं, हे शेत दाखवलेलं आहे, जिओ टॅगिंगची भानगड आहे, लक्षात ठेवा. कुठलाही असा प्रयोग होत नाही. शेत निवडल्यानंतर जो कोणता गट निवड नंबर निवडला त्या गट नंबरमध्ये जिओ टॅगिंग पकडलेलं असतं. हे लोक तुम्हाला भुलवतात सुद्धा, म्हणून ही सुद्धा काळजी तुम्ही घ्यायची आहे. पीक कापणी प्रयोग करताना महत्वाची दुसरी सूचना देतो. कोणताही अधिकारी आला की पहिले तुम्हाला म्हणते सह्या करा कागदावर आणि मग पीक कापणी प्रयोगाला सुरुवात करते. एकदा तुम्ही सह्या करून दिल्यात मग पीक कापणी प्रयोग कसाही झाला आणि कितीही तुम्ही वाद केला तर तुमच्या हाती काहीही राहत नाही. तुमच्या कितीही जवळचा कृषी अधिकारी असू द्या, तुमच्या कितीही जवळचा तलाठी असू देत, कितीही जवळचा तुमचा माणूस असू द्या, पीक कापणी प्रयोग जोपर्यंत तुमच्या मनासारखा होत नाही तोपर्यंत सही देऊ नका, काहीही होत नाही. यांची जिम्मेदारी आहे की पीक कापणी प्रयोग यांना करावा लागतो, ही यांची जिम्मेदारी आहे. आणि जर याच्यापैकी कोणी अवघड तुम्हाला त्रास देत असेल, कोणी तुम्हाला मुजोरक्या करत असेल कंपनीवाला, तर शंभर टक्के आमच्याशी संपर्क साधा. शंभर टक्के तुम्हाला त्याच्या पुढची गाईडलाईन जी मला देता येत नाही ती तुम्हाला फोनून देण्याचं शंभर टक्के काम आम्ही करू, यामध्ये कुठेही दुमत नाही. यामध्ये सुद्धा कोणाला जर काही कळालं नाही, आपल्या जिल्ह्यामधल्या प्रत्येकाकडे माझा नंबर आहे, कोणाला काही कळालं जरी नाही तरी या जिल्ह्यातून तुम्ही मला फोन डायरेक्टली जरी लावले तर तुमचे फोन रिसीव्ह होतील. काही चिंता करायचं काम नाही, कारण या जिल्ह्यातला pik vima हा पडला पाहिजे. जिल्हा पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. ही परिस्थिती असताना हातचा आपला pik vima गेला नाही पाहिजे, याच्यासाठी जीव तोडून तुम्हाला हे प्रयोग करायचे मी सांगतोय. हात जोडून नम्रपणे पुन्हा एकदा विनंती करतोय की पीक कापणी प्रयोग आजच्या आज फोन लावून आपला कुठे हे शोधून काढा, जेणेकरून तुमचे तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळतील. हे सांगायसाठी खऱ्या अर्थानं भावांनो आज लाईव्ह आलोय. काही अडचण असली तर बिंदास कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला त्याचंही उत्तर मिळेल. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, बाहेर जिल्ह्यातलं जरी कोणी असेल तरी कमेंट बॉक्समध्ये टाका आम्हाला, आम्ही त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला देऊ. कारण पीक कापणी प्रयोग महाराष्ट्रासाठी सारखाच आहे आणि हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं तुमच्या समोर मी आलोय. भावांनो, आठ दिवस शेतकऱ्याच्या पोरांना माझी विनंती आहे, आपल्या गावातला पीक कापणी प्रयोग आठ दिवसात होणार आहे आणि हो प्रयोग आपण शोधला पाहिजे आणि या प्रयोगावर उभं राहिलं पाहिजे, ही विनंती करतो. नम्रपणे पुन्हा एक आवाहन करतो की सर्व शेतकऱ्यापर्यंत आपण हा मेसेज गेला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. हा अशा धर्तीवरती आता आपल्या जिल्ह्यातला एक तुम्हाला प्रयोग दाखवतो. हे राऊंड दिसत असेल तुम्हाला इथे केलेलं मी, कदाचित हे जर तुम्हाला राऊंड केलेलं दिसत असेल हे जर कदाचित दिसत असेल किंवा हा व्हाईट पेपर तुम्हाला जर दिसत असेल, हा व्हाईट पेपर जरी दिसत असेल किंवा नसेलही दिसत आता या ऑनलाईन, तरी सुद्धा याची पीडीएफ मी तुमच्या कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहोत. त्याच्यावर तुम्ही तुमच्या कुठल्याही जिल्ह्यातल्या अधिकाऱ्याला जाऊन ती मागू शकता, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा सतर्क राहा, मी तुमच्यापर्यंत यावर्षी पोहोचू शकत नाही ही विनंती करतो. थांबतो. गावागावातल्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, सरपंचांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. त्यांना माझी विनंती आहे की सर्वजण याच्यात मदत करा. जिल्ह्याचा प्रश्न आहे, पीक विमा आपला मिळाला पाहिजे, ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. Thank you.